कुळगाव badlapur पश्चिम हेंद्रेपाडा परिसरातील सत्संग विहाराने नदीपात्रात केलेल्या बेकायदेशीर भरावाबाबत पालिका प्रशासनाच्या माध्यमातून दखल घेण्यात आली आहे. सत्संग विहाराच्या माध्यमातून नदीपात्रात केलेल्या भरावामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली असल्याने स्थानिक नागरिकांनी याबाबत आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले होते. याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी राजेंद्र घोरपडे यांनी या प्रकाराची दखल घेऊन हा भराव काढून टाकून परिसरातील इमारतीमागून वाहणाऱ्या नाल्याची देखील सफाई करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले होते. आज रोजी पालिका प्रशासनाच्या माध्यमातून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली असून लवकरच हा भराव पूर्णपणे काढून पाठीमागील नाला देखील साफ करण्यात येणार असल्याचे राजेंद्र घोरपडे यांनी सांगितले आहे. यामुळे परिसरातील नागरिकांनी देखील राजेंद्र घोरपडे यांचे आभार व्यक्त केले आहेत.
गेल्या अनेक दिवसापासून ह्या विभागामध्ये जो काही प्रश्न निर्माण झाला होता की सत्संग विहार या संस्थेने मातीचा भराव केलेला आहे, कंपाऊंड वॉल बांधण्यासाठी तिथलीच कंपाऊंड वॉलची माती काढून त्यांनी ती नदीपात्रात टाकली होती. तर त्याच्यावरनं प्रश्न निर्माण झाला होता, अनेक नागरिकांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता, काही लोकांनी आंदोलनसुद्धा केले. परंतु मला आज सांगावंसं वाटतं की मी त्या दिवशी म्हणजे आठ ते दहा दिवसापूर्वी बोललो होतो की येत्या काही दिवसामध्ये कुळगाव badlapur नगरपालिकेच्या माध्यमातून हा जो काही सत्संग विहार, नंतर तुमचा मोहन तुलसी विहार, शिवगंगा या ज्या काही बिल्डिंगच्या मागच्या बाजूनी जो पावसाळी पाण्याचा निचरा होण्याकरता जो नाला गेलेला आहे तो नाला पूर्णपणे पोकलँड जे सी बी टाकून पूर्णपणे स्वच्छ करण्याचं काम आपण करणार आहोत आणि त्याची जबाबदारी मी घेतली होती. त्याप्रमाणे दिलेल्या शब्दाला जागून मी या ठिकाणी आज या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. आपण प्रत्यक्षात या ठिकाणी काम पाहतच असाल की पोकलँड लावून या ठिकाणी जे सी बी पण लावलेले आहेत. अजून उद्या अजून एक पोकलँड येतो आहे, जे सी बी येत आहे आणि हे काम पाच ते सहा दिवसात अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. पूर्ण नाला रुंद होईल, नाल्यामध्ये असलेला संपूर्ण गाळ काढला जाईल आणि या भागामध्ये जे काही पाणी येतं पावसाचं पाणी त्याचा नि आलेल्या पाण्याचा निचरा त्वरित होईल याची दक्षता घेऊन आम्ही या ठिकाणी हा हे काम सुरू केलेलं आहे. या विभागातील आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना मी सांगू इच्छितो की कोणीही भयभीत होऊ नये, चिंताग्रस्त होऊ नये. आपल्याकडे जे काही दरवर्षी पाणी येत असतं त्याचप्रमाणे यंदासुद्धा पाणी येईल नाही येईल त्याची शाश्वती नाही, शेवटी ते पडणाऱ्या पावसावरती अवलंबून आहे. परंतु आलेल्या पाण्याचा निचरा हा लवकरात लवकर होऊन आमच्या नागरिकांना दिलासा कसा मिळेल याकडे बघण्याचा आपला हेतू असल्यामुळं हे मी स्वतः या ठिकाणी जातीनिशी उभं राहून पोकलँड लावून हा नाला स्वच्छ करत आहोत. मोहन तुलसी विहार, शिवगंगा तसंच चिंतामणी महालक्ष्मी, त्याच्यानंतर सत्संग विहार, लक्ष्मी संकुल या भागातील नागरिकांना दिलासा देणारं हे काम या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. आणि माझी विनंती आहे की आपण सुद्धा प्रत्यक्षात येऊन पाहणी करावी की नाल्याचं काम कशा पद्धतीने चालू आहे. मी रोज या ठिकाणी थांबणार आहे. जोपर्यंत या नाल्याचं काम पूर्ण होणार नाही, यातला गाळ पूर्णपणे काढला जाणार जाणार नाही, तोपर्यंत मी स्वतः या ठिकाणी उभा राहणार आहे आणि नाल्याचं काम करून घेणार आहे. एवढीच आज विनंती की दिलेला शब्द मी पूर्ण करत आहोत. येत्या काही दिवसात काम पूर्ण होईल अशी नागरिकांना शाश्वती देतो. धन्यवाद.
या ठिकाणी राजेंद्र घोरपडे यांच्या माध्यमातून जो तुलसीविहारच्या पाठीमागून जे नदीपर्यंत येणारा नाला आहे त्याचं साफ पूर्ण साफ करण्याचं काम चालू आहे. पूर हा पन्नास वर्षापासून या विभागामध्ये येतच असतो. हे ब काम चालू आहे म्हणून या विभागात पूर येतो असं नाही आहे, तर या विभागातील नागरिकांनी घाबरायचं कारण नाही आहे, कारण पूर हा पन्नास वर्षापासून या विभागात येतच आहे. पण काही नागरिकांनी या ठिकाणी लो म्हणजे बाहेरून येऊन आमच्या लोकल पब्लिकला इथे घाबरवायचं काम केलं का ह्या भरणीमुळे पूर येऊ शकतो, तर असं होऊ शकत नाही. आपण हा मुख्य नाला राजेंद्र घोरपडे यांच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून हा पूर्ण साफ करतोय, जेणेकरून ह्या विभागात जो पुराचं पाणी येतं ते पाणी आल्यानंतर सुद्धा पटकन त्या पाण्याचा निचरा होऊन ते पाणी नदीला जाईल आणि नागरिकांना दिलासा मिळेल. आणि ह्या नाल्याचं काम एक चार ते पाच दिवसामध्ये राजेंद्र घोरपडे यांच्या माध्यमातून पूर्ण होऊन जाईल.
आठ दहा दिवसापूर्वी मला समजलं की नदीमध्ये भराव टाकायचं काम चालू आहे, तर मी बघितलं. बघितल्यावर मीही त्या आंदोलनात एक दिवस सहभागी झाले होते आणि मी पाहिलं की नद आमचा म्हणजे नदीचा प्रवाह अडवण्याचा प्रयत्न होत होता असं मला वाटलं. परंतु माझा आमचे जे गेले पंचवीस वर्ष आमचा भाग पुरा पूरग्रस्त भाग आहे. गेले पंचवीस वर्ष या भागाकडे आमचे विद्यमान नगरसेवक राजन घोरपडे यांचं बारकाईने लक्ष आहे. परंतु रा दादांपर्यंत आमची आम्ही दादांच्या घरची पूजा वगैरे ते व्यस्त असल्यामुळे आम्ही त्यांच्याशी संपर्क नाही केला. परंतु जसंच दादा पूजेतून रिकामे झाले आणि त्यांनी स लगेचच सर्वांना सांगितलं की मी हे स नाला वगैरे रिकामा करून हे करून देऊन कोणाच्या जीवाशी खेळणारे तर आमचे नगरसेवक नाही आहेत, कोणी कोणाच्या हाकेला न धावणारे असेही आमचे नगरसेवक नाही आहे. त्यामुळे मला माहीत होतं की आमचे नगरसेवक हे हे काम चोखपणे बजावतील आणि हे आमच्या घरापर्यंत पाणी येणार नाही, आणि जरी आलं तरी आमच्या मुखामध्ये पहिला अन्नाचा घास घालणारे आमचे नगरसेवक आहेत. म्हणजे माझा तर त्या व्यक्तीवर पूर्ण भरोसा आहे. मी गेली पंचवीस वर्ष त्या व्यक्तीबरोबर आहे. दोघां दोघंही नवरा बायको असे आहेत की त्यांच्यापर्यंत कुठली गोष्ट गेली आणि ती होणार नाही असं असं कधीच झालं नाही. आणि हा एवढा मोठा प्रश्न राजनदादा मार्गी लावणार ह्याची मला पूर्ण खात्री होती. म्हणून मी नंतर मी या आंदोलनात भाग नाही घेतला, कारण मी मी स्वतःच बी जे पीची पंचवीस वर्षाची कार्यकर्ते आणि मी दादांना चांगलं ओळखते, रुचिता घोरपडे यांना मी चांगलं ओळखते. त्यामुळे मीही मला माहीत होतं की आमच्या आमचा दाता शेवटी राजन दादाच आहे. त्यामुळे हे काम मार्गी लागलेलं आहे. आपण तर पाहत आहे की राजननी दादांनी त्या दिवशी शब्द दिला होता, तर हे काम मार्गी लागलेलं आहे. तरी आता सर्वांनी पण, परिसरातील नागरिकांनी पण याची दखल घ्यावी की द- स्वतः येऊन बघावं. जसं ते आता आंदोलन करतायत सगळे, की स्वतः पण येऊन बघावं की काम मार्गी लागलेलं आहे. जर काम मार्गी लागलेलं आहे तर मग आपण त्यांना विचारायचं की बाबा दादा कुठपर्यंत काम आलं. उगीचच आंदोलनं वगैरे हे करण्यापेक्षा दादांना जाऊन विचारायचा प्रश्न की दादा कुठपर्यंत काम आलं, नसेल आलं तर त्यांच्याकडून ते उभं राहून करून घ्यायचं, एवढंच. पण माझ्या माझ्या नगरसेवकावर पूर्ण विश्वास आहे. गेली पंचवीस वर्ष ते आमच्या मदतीला धावून येतात. आम्हाला ते ह्या वर्षीही आमच्या घरात पाणी येणार नाही याची ते काळजी घेतील असं मी अगदी खंबीरपणे सांगू शकते.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.